नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Prabhas Kitchen मध्ये. वांग्याची भाजी म्हटलं की आपल्याला भरली वांगी, मसाले वांगी, रस्सा भाजी असे भरपूर प्रकार आठवतात. त्यामध्ये वाटण करून भाजी करायची म्हटलं की वेळसुद्धा जातो. आज आपण बनवतोय अगदी झटपट साधी सोपी अशी वांग्याची sukki Bhaji. इथे मी पाव किलो ताजी अशी काटेरी वांगी घेतलेली आहेत. दाखवते त्याप्रमाणे थोडेसे देठ ठेवून त्याचा जास्तीचा भाग जो आहे हिरवा भाग तो आपल्याला काढून टाकायचा आहे. आता दाखवल्याप्रमाणे याचे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता काटे भाजीमध्ये सहज शिजतात, सोबत भाजीला चवसुद्धा येते. पाण्यामध्ये मीठ घातलेले आहे, त्यामध्ये वांगी लवकर काळी पडत नाहीत. फोडणीसाठी लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. आता जिरंसुद्धा छान तडतडलं की त्यामध्ये ठेचलेला लसूण घालून पाव चमचा हिंग आपल्याला घालायचा आहे. फोडणीचा खमंग वास येऊन द्यायचा आहे. त्यामध्ये मी कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. आता सोबतच बघू शकता आपल्याला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा मी अगोदरच बारीक चिरून ठेवलेला होता. आता कांदा आपल्याला छान मस्त असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं छान इथे परतून झाल्यावर यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला चांगला असा एकजीव करून घ्यायचा आहे. आता बघू शकता तेलामध्ये कांदा आणि टोमॅटो छान मऊसूद झालेला आहे. त्यामध्ये हळद, लाल तिखट घालायचं आहे. तुमच्याकडे जर असेल तर कांदा लसूण मसाला घातला तरीसुद्धा चालेल. गरम मसालासुद्धा मी इथे घालून घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करायचे आहेत. आता आपल्याला हे छान तेलावर परतलेले मसाले छान इथे तयार झालेले आहेत. त्यामध्ये आपल्याला वांग्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. आता पुन्हा एकदा आपल्याला हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं छान व्यवस्थित असं एकजीव करून झाल्यावर यामध्ये आपल्याला बघू शकता इथे मी दाखवल्याप्रमाणे अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. आता मी इथे कोमट पाण्याचा वापर केला होता. आता पाणी घालून झालेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. कोथिंबीर घालायची आपल्याला चिरलेली. इथे मी दाण्याचा कूट घातलेला आहे दोन चमचे. आता आपल्याला व्यवस्थित पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता इथे मी झाकण लावून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याची छान अशी वाफ काढून घ्यायची. आता बघू शकता इथे मी झाकण काढलेलं आहे आणि आपली मस्त अशी झटपट अगदी टिपिकल Maharashtriyan Bhaji तयार झालेली आहे. वांग्याची sukki Bhaji तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा एकदा आपण भेटूयात. धन्यवाद.